पैठणीतील रंगारहाट्टी येथील नवरात्र उत्सवाची कार्यकारिणी जाहीर दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या जुन्या पैठणमधील रंगारहाट्टी गल्लीत सालाबादप्रमाणे श्री कालिकादेवी नवरात्र उत्सव परंपरेनुसार साजरा करण्यासाठी महिला मंडळाची समिती स्थापना करण्यात आली आहे यंदाच्या या मंडळाच्या अध्यक्षपदी प्रिया जोशी उपाध्यक्षपदी योगिता वरकड यांची निवड करण्यात आली तर सचिव कविता गोजरे सहसचिव मोनिका रावस वैशाली खिस्ती कोषाध्यक्ष पुनम जयस्वाल सहकोषाध्यक्ष रोहिणी चौधरी स्वाती साळुंके व कल्याणी घुले स्पर्धाध्यक्ष भारती जव्हेरी उपाध्यक्ष मनीषा धापसे दांडिया समिती पायल ठोंबरे पूजा असोलकर पूजा सराफ अश्विनी लोंदे रुपाली चौधरी कल्पना परागे रंजिता दायमा स्वागत समिती अश्विनी ठोंबरे प्रीती कुलकर्णी सुवर्णा सारडा मैथिली घुले शीतल चपडे श्रद्धा रावस कल्पना बिचकुले आरती समिती राणी गुजरे पूजा तोरकडे ऋतुजा खिस्ती छायाचित्र प्रसिद्धी समिती सीमामुळे गीता नेमाने स्वाती भारदे संगीता आखेगावकर निकिता सराफ स्वर्णा घुले कोमल वैद्य यांची निवड करण्यात आली आहे नवरात्र उत्सव दिनांक बावीस सप्टेंबर दो सोमवारपासून सुरू होत असून दिनांक दोन ऑक्टोबर गुरुवारी दसऱ्याच्या शुभपर्वावर या सोहळ्याची सांगता होणार आहे नवरात्र उत्सवात सामाजिक प्रबोधनाचे व विविध स्पर्धाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिव